पुढची बातमी पाहूयात. पुणे पोलीस आणि आंबेडकर यांच्यातला वाद आता चिघळलाय. दलित महिलेला जातीवाचक शेरेबाजी केल्याचा आरोप पोलिसांवरती ठेवण्यात आलेला आहे. पोलिसांवरती गुन्हा दाखल करण्याची मागणी सुद्धा यावेळी करण्यात येते आहे. दलित महिलेला जातीवाचक शेरेबाजी केल्याचा आरोप जो आहे तो पोलिसांवरती ठेवण्यात आलेला होता आणि पुणे पोलिसांच्या या पोलीस चौकीमध्ये जाऊन सुजात आंबेडकरांनी सुद्धा राडा घातलेला होता. पोलिसांना जाब विचारण्याचा यावेळी त्यांनी प्रयत्न केला आणि या सगळ्या पार्श्वभूमीवरती आता पोलीस कशा पद्धतीचे ऍक्शन घेतात, पोलीस काय निर्णय घेतात, कसा कशा पद्धतीने तपास करतात हे सुद्धा पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे.
करा.
एक मिनिट मी बोलतो, एक मिनिट मी बोलतो. कुठला गुन्हा, नाव घ्या.
तुमची मागणी आहे अॅट्रॉसिटीज गुन्हा आणि इतर कलमाचा दाखल करा.
तुमच्या पत्रामध्ये अॅट्रॉसिटीचा उल्लेख आहे की नाही?
बरोबर आहे. आमचे पत्रामध्ये आम्हाला जे लीगल कन्सल्टन्सी झाले त्याप्रमाणे आम्ही आपल्याला दिलेले आहे.
अहो ऐका ना साहेब, मी जर मी जर उद्या चोरीची कंप्लेंट केली तर तुम्ही मर्डरचा गुन्हा तर दाखल नाही करणार आहात ना? हा तर कॉमन सेन्स सीपी लेवलच्या लोकांमध्ये असतो ना.
बरोबर आहे. आम्ही आपल्याला रायटिंग मध्ये दिले आहे. ठीक आहे.
साहेब, आमची मागणी काय होती तुम्ही एकदा तुमच्या तोंडाने सांगा.
दरम्यान याच मुद्द्यावर काल रात्री उशिरापर्यंत पोलीस आयुक्तालयामध्ये याच विषयावरून वाद सुरू होता. तिथे नेमकं काय घडलं पाहूयात.
त्याचबरोबर एक जी पोलीस इन्स्पेक्टर होती त्यांना जेव्हा क्रॉस क्वेश्चन केलं की मॅडम तुम्ही हे करताय ते चुकीचं करताय, तेव्हा त्या पोलीस इन्स्पेक्टर या मुलींना म्हणाल्या की तुमचा हा ऍटिट्यूड असा असेल तर तुमचा उद्या मर्डर होईल रस्त्यामध्ये. अशा प्रकारच्या मोठ्या धमक्या या पोलीस प्रशासनाने इकडच्या मुलींना दिल्या. इकडे संभाजीनगरची किंवा औरंगाबादची जर टीम पुण्यात आली असेल तर त्याला काहीतरी ऑफिशियल कॉरेस्पॉन्डन्स असतं. म्हणजे असं नसतं की औरंगाबादचे पोलीस गाडी घेऊन पुण्यात आले, त्यांनी पुण्यातल्या पोलिसांना फोन केला, म्हटलं भाऊ माझ्या गाडीत जागा आहे, तू येतो का माझ्याबरोबर फिरायला.
दरम्यान या प्रकरणी पीडित महिलांना न्याय मिळावा म्हणून प्रकाश आंबेडकरांनी सुद्धा पोलिसांना फोन केला. तेव्हा काय संभाषण झालं या दोघांमध्ये पाहूयात.
एक लक्षात घ्या, कदम ती पंचवीस वर्षाची आहे. कुठला तरी पोलीस औरंगाबादमधनं येतो आणि हे सगळं कोणाच्या तरी घरामध्ये घुसतात. कुठल्या कायद्याखाली घुसतात हे? हा, पोलिसाला लायसन्स तर दिलेलं नाही ना, त्याच्यामुळे एफ आय आर नोंदवून घ्या ना, चौकशी होत राहील त्याच्यामध्ये.